रामानंद नगर पोलीस स्टेशनच्या हद्दीत अनेक दोन नंबरचे धंदे चालू आहेत पोलीस अधीक्षकांवर कोणाचा दबाव आहे हे अशा तब्बल सोळा तक्रारी आहेत जे पोलीस निरीक्षक आहेत गुंजाळ म्हणून ते त्या कर्मचाऱ्याला पाठीशी घालतायत जळगाव येथील रामानंदनगर पोलीस स्टेशनच्या हद्दीत अनेक दोन नंबरचे धंदे चालू आहेत अशा अनेक नागरिकांच्या तक्रारी आहेत आणि अशा तक्रारी जवळपास सोळा तक्रारी राजकीय स्थानिक नागरिक आणि अनेकांनी अने केलेल्या असून पोलीस अधीक्षकांकडे त्या तक्रारी आहेत पण तिथले जे पोलीस निरीक्षक आहेत गुंजाळ म्हणून ते त्या कर्मचाऱ्याला पाठीशी घालतायत आणि आतापर्यंत त्याच्यावर कुठली कारवाई होत नाही जर नागरिक त्र... त्रस्त आहेत त्या पोलिस स्टेशनमधील सगळे कर्मचारी त्रस्त आहेत आणि अनेक तक्रारी येऊन सुद्धा त्याला पाठीशी का घातलं आहे हे समजत नाही पोलिस अधीक्षकांवर कोणाचा दबाव आहे याचं उघड व्हावं कारण जर नागरिकांना त्रास होत असेल तर अशा कर्मचाऱ्यावर कारवाई होणे गरजेचे त्या कर्मचाऱ्याचं नाव संजय सप्पाळे असं समजतं त्याच्यावर पिंपराळ्यातल्या काही महिलांनी एका वकिलाच्या भावनेने पण तक्रार केलेली आहे अशा तब्बल सोळा तक्रारी आहेत असं सगळ्या ठिकाणी बोललं जातं आहे पण पोलीस अधीक्षक त्याच्यावर दुर्लक्ष करत आहे एका राजकीय पक्षाच्या प्रमुखाने सुद्धा त्याच्यावर तक्रार केलेली होती पण शेवटी त्या कर्मचाऱ्याने त्यांना कुठेतरी दबाव आणून ते शांत केलं आणि वरिष्ठ सुद्धा वरिष्ठ लोकप्रतिनिधींनी सुद्धा सांगितल्यावर त्या कर्मचाऱ्यावर कुठली कारवाई होत नाही असं कोणता राजकीय दबाव पोलिसां अधिकाऱ्यांवर आहे हे समजत नाही जर अशा पद्धतीने जर पोलीस कर्मचारी वागत असतील आणि त्यांना पाठवा दिला जात असेल तर हे जळगाव शहरासाठी जी वाढलेली गुन्हेगारी याच्यासाठी हे फार घातक आहे तरी पोलिस वरिष्ठ अधिकाऱ्यांनी याच्यावर कारवाई करावी ही विनंती